नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुमच्या सकाळच्या ताटामध्ये काय आहे हे ठरवेल की तुमचं शरीर वयानुसार बिघडेल की तरुण राहील. 60 वर्षानंतर तुमच्या शरीरातील प्रत्येक पेशी सकाळच्या पहिल्या जेवणातून ऊर्जा घेत असते. जर नाश्ताच चुकीचा असेल तर दिवसभर सुस्ती, स्नायू कमकुवतपणा आणि आजारपण नक्की येतं. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की Indian Council of Medical Research आणि नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ न्यूट्रिशननुसार भारतातील 60% वृद्धांच्या नाश्त्यामध्ये पुरेसे प्रथिने, कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी नसतंच. म्हणूनच 70 वर्षानंतर शरीर बिघडू लागतं आणि सांधेदुखी, थकवा आणि स्मरणशक्ती कमी होणं यासारख्या समस्या दिसू लागतात. पण जर तुम्ही तुमचा रोजचा नाश्ता थोडासा बदललात, मग तुम्ही 70 वर्षाचे असोत किंवा 80 वर्षाचे असोत, तुमचं शरीर पुन्हा मजबूत, चपळ आणि तरुण वाटेल. आता जाणून घेऊया की कोणते नाश्ते तुम्हाला तरुण ठेवतात आणि कोणते तुमचं वय वाढवत आहेत. पहिलं सत्य म्हणजे नाश्त्यामध्ये साखर मृत्यूसारखी लपलेली असते. वृद्धांना वाटतं की सकाळचा चहा किंवा कॉर्नफ्लेक्स हलके असतात, पण त्यात 2 ते 3 चमचे साखर असते, ज्यामुळे रक्तातील साखरेचं प्रमाण वाढतं. एम्सच्या एका अभ्यासामध्ये सुद्धा असं आढळून आलं आहे की रिकाम्या पोटी साखरेचं सेवन केल्याने इन्सुलिनमध्ये वाढ होते आणि मेंदूतील न्यूरॉन्सचे नुकसान होते. सकाळी साखरेचं प्रमाण वाढल्याने दिवसभर आळस, थकवा आणि मानसिक धुकं तयार होतं. दुसरी चूक म्हणजे फक्त ब्रेड किंवा बिस्किट खाणं. पांढरी ब्रेड, रवा, उपमा किंवा मग बिस्किटसारख्या फायबर आणि प्रथिने आणि खनिजे जवळजवळ या गोष्टींमध्ये नसतातच. यामुळे शरीरामध्ये ग्लुकोज वाढतं, परंतु स्नायूंना पोषण मिळत नाही. 2019च्या एका अहवालामध्ये असं म्हटलं गेलं आहे की सार्कोपेनिया किंवा स्नायूंचं नुकसान हे वयानुसार वाढतं आणि हाडांच्या स्नायूंचं नुकसान हे फ्रॅक्चरचं सर्वात मोठं कारण आहे. नाश्त्यामध्ये प्रथिने नसल्यामुळे दररोज स्नायू वाया जातात. आता आपण अशा नाश्त्याबद्दल बोलूया जो तुम्हाला तरुण ठेवतो. पहिला सुपर नाश्ता म्हणजे भिजवलेले चणे, मूग किंवा मग अळशीचे दाणे. 2 चमचे काळे चणे, 2 चमचे मूग आणि 1 चमचा अळशीचे दाणे रात्रभर भिजवून ठेवा. सकाळी त्यांना हलकंसं भाजून घ्या किंवा उकळून घ्या आणि ते खा. त्यात बी जीवनसत्व, लोह, जस्त आणि ओमेगा-3 फॅटी ॲसिड असतात, जे सांध्यांची जळजळ कमी करतात, रक्तप्रवाह वाढवतात आणि हृदयाला बळकटीसुद्धा देतात. NIHच्या संशोधनामधून असं दिसून आलं आहे की जवसातील लिग्निन शरीरामध्ये इस्ट्रोजन संतुलन राखतात, ज्यामुळे हाडांचं नुकसान टाळता येतं. दुसरा नाश्ता आहे तो म्हणजे चीज किंवा मग दह्यासह बाजरी किंवा मग ज्वारीचा ब्रेड. व्यायामानुसार कॅल्शियमची कमतरता, सांधे कडक होणं, कंबर ढिली होण्याचे सर्वात मोठे कारण आहे. चीज आणि दह्यामध्ये जैव उपलब्ध कॅल्शियम असतं, जे थेट हाडांपर्यंत पोहोचतं. नाश्त्यात दररोज 100 ग्रॅम चीज किंवा 1 वाटी दही खाल्ल्याने हाडे 30% मजबूत होतात.
हार्व्हर्डच्या अहवालानुसार कॅल्शियमसह प्रथिने सेवन केल्याने फ्रॅक्चरचा धोका निम्म्याने कमी होतो. तिसरा नंबरचा नाश्ता आहे अंडी किंवा मग किमान सोया किंवा मग मुगाची डाळ तरी. अंड्यांमध्ये ल्युसिन नावाचे अमिनो ॲसिड असतं जे स्नायू दुरुस्त करतं. जर तुम्ही अंडी खात नसाल तर मग मुगाची डाळ किंवा सोयाबीनची डाळ तेच अमिनो ॲसिड प्रदान करते. फक्त एक मुगाची डाळ किंवा 2 अंडी रोजच्या प्रथिनांच्या गरजेच्या 30% पूर्ण करतात. मेकॅनिक सुचवतात की वृद्धांनी दररोज प्रति किलो शरीराच्या वजनासाठी 1 ग्रॅम प्रथिने सेवन करावीत. चौथा नाश्ता आहे ताकद दलियामध्ये असते, ओट्समध्ये नाही. बाजारामध्ये उपलब्ध असलेल्या चवदार ओट्समध्ये लपलेलं मीठ आणि साखर असतं. तथापि दूध, थोडे तूप आणि सुकामेवा असलेले घरगुती दलिया कायमस्वरूपी ऊर्जा प्रदान करतात. दलियामध्ये जटिल कार्बोहायड्रेट्स असतात जे हळूहळू ग्लुकोज सोडतात आणि रक्तातील साखर स्थिर ठेवतात. ICMRच्या आकडेवारीनुसार दलिया खाणाऱ्या वृद्धांना मधुमेहाचा धोका 35% कमी होता. पाचवा नाश्ता जो आहे ते आहे हळदीचं दूध किंवा मग तुळशी चहा. जर सकाळचं पेय जळजळ कमी करतं तर शरीर तरुण राहतं. हळदीमध्ये कर्क्युमिन असतं जे शरीरातील जळजळ कमी करतं आणि गिलॉय शरीराची प्रतिकारशक्ती मजबूत करतं. जर्नल ऑफ एथनोफार्माकोलॉजीमध्ये प्रकाशित झालेल्या संशोधनामध्ये असं सूचित केलं गेलं आहे की कर्क्युमिनचे दररोज सेवन केल्याने सांधेदुखी 40% कमी होते. सहावे, फळांमध्ये संतुलन राखणं आवश्यक आहे. केळी, आंबा, द्राक्षे यांसारख्या गोड फळांच्या जागी सफरचंद, पपई आणि पेरू खा. यामध्ये फायबरचं प्रमाण जास्त असतं आणि साखरेचं प्रमाण कमी असतं. फायबर आतडे स्वच्छ ठेवतं आणि बद्धकोष्ठता, गॅस आणि पोटफुगीपासून सुद्धा मुक्त राहता येतं. NIAच्या एका अहवालामध्ये असं म्हटलं आहे की 50% वृद्ध लोकांमध्ये घाम आल्यानंतर बद्धकोष्ठता दिसून येते आणि त्याचं प्रमुख कारण म्हणजे फायबरची कमतरता. सातवा नाश्ता आहे लिंबू आणि थोडं मीठ असलेलं एक ग्लास कोमट पाणी. शरीर रात्रभर डिहायड्रेट राहतं. सकाळी पाणी पिल्यानं यकृत आणि मूत्रपिंड सक्रिय होतं. IMSच्या रेखा शर्मा म्हणतात की हायड्रेशनने दिवसाची सुरुवात विषारी पदार्थ बाहेर टाकतं आणि पचन सुधारतं. परंतु लक्षात ठेवा की जास्त लिंबू टाकल्याने आम्लता होऊ शकते, म्हणून फक्त काही थेंब पुरेसे आहेत. आता तरुण राहायचं असेल तर काय टाळावं ते जाणून घेऊया. पहिलं विष म्हणजे प्रक्रिया केलेलं धान्य किंवा मग इन्स्टंट ओट्स. यामध्ये उच्च ग्लायसेमिक इंडेक्स असतो जो रक्तातील साखर त्वरित वाढवतो आणि शरीरामध्ये प्रगत ग्लायकेशन एंड प्रोडक्ट्स तयार करतो, जे AGE पेशींचे वय वाढवतात आणि त्वचा, सांधे आणि नसा कमकुवत करतात.
दुसरं विष म्हणजे तळलेले पराठे किंवा तेलात तळलेले पकोडे. संतृप्त चरबी रक्तप्रवाह कमी करते, ज्यामुळे मेंदू आणि हृदय दोन्हींचं वृद्धत्व वाढतं. इंडियन हार्ट असोसिएशनच्या मते दररोज 5 ग्रॅमपेक्षा जास्त ट्रान्सफॅटचे सेवन केल्याने स्ट्रोकचा धोका 40% वाढतो. तिसरे विषारी विष म्हणजे चहा किंवा मग कॉफीसह बिस्किटे. बिस्किटांमध्ये असलेले रिफाईंड पीठ, हायड्रोजनेटेड तेले आणि मीठ हे सर्व विष आहेत. या पदार्थांनी दिवसाची सुरुवात केल्याने दिवसभर थकवा आणि रक्तदाब वाढतो. आता प्रश्न उद्भवतो, नाश्त्यासाठी सर्वोत्तम वेळ कोणती आहे? हॅनिंगच्या मते रक्तातील साखरेची पातळी स्थिर करण्यासाठी आणि चयापचय सक्रिय करण्यासाठी उठल्यानंतर 60 मिनिटांच्या आतमध्ये नाश्ता करावा. जर तुम्ही उशिरा नाश्ता केला तर शरीर उपाशी राहतं आणि स्नायू स्वतःची ऊर्जा नष्ट करतात. संतुलित नाश्ता कसा असावा? अंडी, पनीर किंवा मसूरसारखे एक भाग प्रथिने, ओटमील, बाजरी किंवा मल्टीग्रेन ब्रेडसारखा एक भाग कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स आणि एक भाग फायबर आणि अँटीऑक्सिडंट्स आणि फळे किंवा बियाण्यांसारखे एक भाग नैसर्गिक अर्क, तूप किंवा मग जवस तेल सारखे थोडे निरोगी चरबी. हे मिश्रण नाश्ता पूर्ण जेवण बनवतं. हार्वेलच्या एका अहवालामध्ये म्हटलं आहे की संतुलित नाश्ता खाणाऱ्या लोकांना स्नायूंचे वय 10 वर्ष कमी होतं. आता काही व्यावहारिक भारतीय नाश्त्यांविषयी जाणून घ्या, जे तुम्हाला 70व्या वर्षीही तरुण ठेवू शकतात. मूग डाळ चिला, पनीर भुर्जी, लिंबू पाणी, बाजरीची रोटी, दही आणि पपई, लापशी, बदाम, हळद दूध, घरगुती पोहे, ओट्स नाही, शेंगदाणे, टोमॅटो आणि हरभरा सॅलड आणि उकडलेले अंडे किंवा मग तुळशीचा चहा. हे मिश्रण शरीराला सतत ऊर्जा, प्रथिने आणि अँटीऑक्सिडंट प्रदान करतात. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे नाश्त्यानंतर हलकं चालणं. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ मेंटल हेल्थच्या एका अहवालामध्ये असं म्हटलं गेलं आहे की नाश्त्यानंतर 10 मिनिटे चालल्याने मेंदूमध्ये सेरोटोनिन आणि डोपामाइन वाढतं, जे मूड आणि स्मरणशक्ती दोन्ही मजबूत करतं. कधीही विसरू नका, नाश्ता ही फक्त जेवणाची सुरुवात नाही, तर दिवसाचं पहिलं औषध आहे. जर हे औषध योग्यरित्या निवडलं गेलं तर शरीर तरुण राहतं, हाडं तुटत नाहीत आणि स्मरणशक्ती तीक्ष्ण होते. आणि जर हे औषध चुकीचं घेतलं गेलं तर शरीराचा प्रत्येक भाग हळूहळू कमकुवत होत जातो. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही सकाळच्या जेवणासाठी पोहोचाल तेव्हा लक्षात ठेवा की ते फक्त नाश्ता नाही, ते तुमचं आयुष्यमान ठरवत आहे. योग्य नाश्ता तुम्हाला 70व्या वर्षीही तरुण ठेवू शकतो आणि चुकीचा नाश्ता तुम्हाला 50व्या वर्षीही म्हातारा करू शकतो. आता तुम्ही ठरवा की तुमचे सकाळचं जेवण किंवा तुमचा सकाळचा नाश्ता तुमचं आयुष्य वाढवेल की कमी करेल, किंवा तुमचं आयुष्यमान जे आहे ते बदलेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही हे रूल्स फॉलो करणार का हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत शेअर देखील करा, जेणेकरून त्यांनासुद्धा नक्की आपल्यासाठी नाश्ता योग्य कुठला आहे हे समजेल. त्याचबरोबर तुम्हाला जर असेच आयुर्वेदिक आणि आरोग्याविषयीचे व्हिडिओज आवडत असतील तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल आणि तुम्ही तो व्हिडिओ लगेच बघू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.